हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या नऊ ऑगस्ट वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे श्रावण पौर्णिमा. या श्रावण पौर्णिमेचा प्रारंभ आठ ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती शनिवारी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार ही श्रावण पौर्णिमा शनिवारी म्हणजेच उद्या साजरी केली जाणार आहे. दरवर्षी श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो, त्यामुळे धार्मिक दृष्टीने हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि वरुण देव यांची पूजा केली जाते. रक्षाबंधनाच्या धार्मिक महत्वांमध्ये भाऊ बहिणीच्या नात्याला खूप महत्त्व दिले जाते. हे नाते दीर्घकाळ टिकून राहावे, भावाचे रक्षण व्हावे यासाठी बहीण भावाला राखी बांधत असते. या दिवशी श्रावण पौर्णिमेला राखी बांधली जाते, याला पवित्र रोपण असे म्हणतात. श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला विशेष महत्त्व असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर तुम्हाला उद्या शनिवार श्रावण पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे ही एक वस्तू. त्यामुळे एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, घरात चोहोबाजूने पैसा येईल आणि पस्तीस वर्ष धनधान्य संपत्ती पैसा हा कमी पडणार नाही, कुटुंबाची भरभराट होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या शनिवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही ही एक वस्तू जी आहे तर ती अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे. जरी पौर्णिमा तिथी ही दुपारी संपणार असली तरी पण आपण ही सूर्याने पाहिलेली तिथी असणार आहे आणि आपण रात्री चंद्र चंद्रदेवतेची पूजा करणार आहे. त्यामुळे संपूर्ण दिवसभरामध्ये आपण ही सेवा आणि उपाय जे आहे तर ते करू शकतो. अन्नपूर्णा देवीचे धार्मिक महत्त्व हे खूप जास्त आहे. आपल्या घरामध्ये जर अन्नपूर्णा माता नेहमी प्रसन्न असेल तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी जी आहे तर ती प्रसन्न होते. प्राप्त झालेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते. पण अन्नपूर्णा माता जर आपल्या घरावरती प्रसन्न नसेल तर ती दे तिथे देवी लक्ष्मी कधीही निवास करत नाही. अन्नपूर्णा ही अन्न, पोषण आणि समृद्धी देणारी देवी मानली जाते, जी साक्षात माता पार्वतीचं रूप आहे. आणि पवित्र श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्यातील पौर्णिमा, श्रावण हा महिना भगवान महादेव आणि माता पार्वती यांना समर्पित असतो आणि म्हणूनच या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा मातेला म्हणजेच माता पार्वतीला ही एक वस्तू जी आहे तर ते आवर्जून अर्पण करायची आहे.
ही जी वस्तू आहे तर ती फक्त आपण श्रावण महिन्यामध्येच अन्नपूर्णा मातेला अर्पण करू शकतो. या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा केल्याने घरात अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही, तसेच आरोग्य, मन आणि लक्ष्मीची वृद्धी होते. अन्नपूर्णा देवी संपूर्ण विश्वाला अन्न पुरवते आणि त्यामुळे त्यांना अन्नाची देवता असं मानलं जातं. आपल्या प्रत्येकाला देवाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही नक्कीच तुम्ही पाहिलेली असेल. असं एकही घर नसेल की त्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नाही. हातात पळी घेऊन असणारी ही देवी म्हणजेच माता पार्वती आहे. माता अन्नपूर्णामुळे आपल्या घरामध्ये अन्नधान्य हे टिकून राहते, म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार दररोज घरामध्ये तिची पूजा करावी. पण दररोज आपल्याला अन्नपूर्णा मातेची पूजा करणं शक्य होत नाही, म्हणून किमान विशिष्ट तिथींवरती तरी तिची पूजा करावी असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. आपल्याकडे लग्न झाल्यावर मुलीला सासरी पाठवताना अन्नपूर्णेची मूर्ती आवर्जून दिली जाते. त्यामागे हा हेतू असतो की त्या मुलीने अन्नपूर्णेची पूजा करावी, प्रार्थना करावी आणि अन्नपूर्णा माझ्यावरती प्रसन्न होऊ दे, मी जो काही स्वयंपाक करते त्यामध्ये रुची येऊ दे, त्यामध्ये सात्विकता येऊ दे आणि ते खाऊन सर्वजण तृप्त होऊ दे, माझ्या घरामध्ये कोणीही उपाशी राहणार नाही याची मी काळजी घेऊ दे, भुकेल्याला अन्न देण्याचा माझा भाव माझ्या मनामध्ये नेहमी जागा राहू दे आणि खाल्लेल्या अन्नातनं कोणत्याही प्रकारची बाधा होऊ नये किंवा घरातनं अन्नधान्य वाया जाऊ नये यासाठीच अन्नपूर्णा मातेची पूजा जी आहे तर ती आपल्या घरामध्ये केली जाते. आणि म्हणून जर तुमच्याही घरामध्ये सतत अन्नधान्याची कमतरता जाणवत असेल, बऱ्याच वेळेला असं होतं की आपण आपल्या घरामध्ये महिनाभराचा किराणा माल भरत असतो, पण काय होतं की आपल्या घरामध्ये जे अन्न शिजवलं जातं तर ते जास्त प्रमाणामध्ये होतं, घरातनं अन्न वाया जातं आणि त्यामुळे घरामध्ये पुरेसं अन्न जे आहे म्हणजे धान्य जे आहे तर ते पुरत नाही. म्हणजेच काय तर अन्न अन्नपूर्णा आपल्यावरती प्रसन्न नाही. तसेच घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, घरामध्ये सतत वादविवाद, आजारपण होत असेल, पैसा आजारपणामध्ये निघून जात असेल, कुटुंबामध्ये सुख शांती समृद्धी टिकत नसेल तर तुम्ही हा उपाय उद्या श्रावण पौर्णिमेला आवर्जून करा. कारण ही पौर्णिमा माता अन्नपूर्णा मातेला समर्पित असते, म्हणजेच माता पार्वतीला समर्पित असते. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही सकाळी हा उपाय केला तर अतिशय उत्तम. सकाळी नाही शक्य झालं तर तुम्ही संध्याकाळी केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती एका तांबडामध्ये ठेवायची आहे आणि त्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम श्री अन्नपूर्णा देवाय नमः किंवा अन्नपूर्णा स्तोत्राचा तुम्हाला पठण करायचं आहे. तर तुम्हाला अकरा पाण्या अकरा पळी पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि एका खोलगट तुम्हाला प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकावर तुम्हाला ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये तुम्हाला सप्तधान्य घ्यायचं आहे, म्हणजे सात प्रकारचं धान्य जे आहे तर ते घ्यायचं आहे. त्यामध्ये चार धान्य असे आहेत तर ते तुम्हाला कंपल्सरी घ्यायचे आहेत आणि बाकीचे धान्य जे आहे तर ते तुम्ही वेगळे घेऊ शकता. त्यामध्ये पहिलं धान्य ते म्हणजे तांदूळ, थोडेसे तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यानंतर थोडेसे पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि सोबतच तुम्हाला हे थोडेसे हिरवे मूग जे आहेत तर ते सुद्धा घ्यायचे आहेत आणि थोडीशी तुम्हाला जवस घ्यायची आहे. असं म्हटलं जातं जर थोडीशी जवस आपण घ्यायची आहे, त्यानंतर तुम्ही जे गहू, ज्वारी, बाजरी इतर धान्य तुमच्याकडे असेल तर ते धान्य तुम्ही घेऊ शकता. असे तुम्हाला सात धान्य जे आहेत तर ते एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत आणि तुम्हाला या यानंतर तुम्हाला उजव्या हाताच्या पाच बोटांनी हे सप्तधान्य जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या हाताने अन्नपूर्णा मातेच्या मस्तकावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण किंवा ओम श्री अन्नपूर्णा देवेन महा हा मंत्र म्हणायचा आहे आणि हे सप्तधान्य जे आहे तर ते तुम्हाला आपल्याला अन्न अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना हे धान्य इतकं अर्पण करा की तिच्या खांद्यापर्यंत येईल. धान्य अर्पण करून झाल्यानंतर अन्नपूर्णा मातेला तुम्हाला हळद कुंकू लावायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुल अर्पण करायचं आहे, एक रुपयाचं नाणं एक तुम्हाला जे आहे तर ते सुद्धा अन्नपूर्णा मातेच्या समोर ठेवायचं आहे. त्यानंतर धूपदीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि तिथेच बसून तुम्हाला अकरा वेळेला अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे. अकरा वेळेला करणं शक्य नसेल तर तुम्ही सात वेळेला किंवा एक वेळेला केलं तरी सुद्धा चालेल. यानंतर श्री अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये घेऊन जायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या गॅसवरती एक स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकापाशी तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. दिवा घ्यायचा आहे, तुमच्या गॅस शेगडीची तुम्हाला पूजा करायची आहे. पुन्हा तिथे अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. दोन्ही हात जोडून अन्नपूर्णा मातेचं स्मरण करायचं आहे आणि तुमच्या घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमतरता भासू नये, घरातनं अन्नधान्य कधीही वाया जाऊ नये, खाल्लेल्या अन्नातनं कोणत्याही प्रकारची बाधा होऊ नये अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुमच्या स्वयंपाकघरामध्ये दिवसभर ठेवायची आहे. ईशान्य कोपरा असेल तर तिथे ठेवा किंवा इतर कोणत्याही कोपऱ्यामध्ये तुम्ही ठेवली तरी सुद्धा चालेल. दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते सप्तधान्य जे आहे तर ते काढून घ्यायचं आहे आणि ते तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करून द्यायचं आहे. तुमच्या घराजवळ जर पिंपळ वृक्ष असेल तर त्याच्या मुळापाशी हे सप्तधान्य तुम्हाला टाकून द्यायचं आहे. पिंपळाचं झाड नसेल तर मग हे धान्य तुम्हाला पक्ष्यांना किंवा गाईला खाऊ घालायचं आहे. आणि पुन्हा ज्या वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये तुमच्या अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते तर त्यामध्ये तुम्हाला पांढरे तांदूळ ठेवून त्यामध्ये तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. तर अशी ही सेवा किंवा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आपल्या उद्याच्या श्रावण पौर्णिमेला करायचा आहे. हा उपाय आपल्या घरात केल्यामुळे अन्नपूर्णा माता नेहमी प्रसन्न राहते. हे जे चार धान्य मी तुम्हाला सांगितलेले आहेत, हिरवे मूग, तांदूळ, जवस आणि पांढरे तीळ, तर हे अतिशय पवित्र धान्य मानले जातात. त्यामागे अनेक कथा सांगितल्या जातात आणि म्हणून हे चार धान्य जे आहे तर ते आपल्याला श्रावण सोमवारी शिवामूठ म्हणून महादेवांना आपण अर्पण करत असतो. त्यामुळे महादेव आणि माता पार्वतीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. आणि म्हणूनच पौर्णिमेला जर आपण माता पार्वतीला म्हणजेच अन्नपूर्णा मातेला सप्तधान्य जर अर्पण केलं तर तिचा आशीर्वाद हा आपल्याला कुटुंबावरती सदैव राहतो. जिथे अन्नपूर्णा माता प्रसन्न आहे तिथे देवी लक्ष्मी ही स्वतःहून निवास करत असते, त्या घराकडे स्वतःहून आकर्षित होत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.